ठीक आहे, बुद्ध गया टेम्पल मॅनेजमेंट कमिटी ऍक्ट एकोणीसशे एकोणपन्नास. हा कायदा का म्हणते का? ठीक आहे, हा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासले त्यावेळच्या बिहार सरकारनं केला. हे आंदोलन आताच नाही, याच्या अगोदर एकोणीसशे पंच्याण्णवले शहाऐंशी दिवस आंदोलन चाललं होते. आणि याच कारणासाठी आता पुन्हा आंदोलन चाललं. आता तर तिथं अन्नत्याग आंदोलन चालू आहे. अनेक भिक्षू तिथं डायरेक्ट सरकारने म्हणते का इथं आम्हाला कोणताच हिंदू नाही पाहिजे. काय राम मंदिर ट्रस्ट बांधण्यासाठी सुप्रीम कोर्टाने सांगितलं सरकारने का तुम्ही राम मंदिर ट्रस्ट बनवा. मग त्या राम मंदिर ट्रस्टमध्ये बुद्ध लोक घेतले का? किंवा सर्व धर्माचे, मग एक जैनचा, एक ख्रिश्चनचा, एक मुस्लिमाचा, एक बौद्धाचा, मग बाकीचे हिंदू असे तरी घेतले का? नाही, सारे हिंदू घेतले ना. मग मुसलमानासाठी वक्फ कायदा आहे. त्या वक्फ कायद्याच्या कमिटीमध्ये सारे मुसलमान असते. बुद्ध गया मंदिराचं मॅनेजमेंट पाहिजे याची एक कमिटी राहील आणि त्या कमिटीने तिची चल आणि अचल सर्व संपत्ती ठेवण्याचा अधिकार राहील. पण ती नऊ सदस्य कमिटी राहील, त्याचा अध्यक्ष राहील जिल्हाधिकारी. हा आणि हा जिल्हाधिकारी हिंदूच लागल. जर हा जिल्हाधिकारी हिंदू नसेल, ठीक आहे, जर हा जिल्हाधिकारी हिंदू नसेल तर कमिटीमध्ये जे मेंबर आहे त्या मेंबरातला हिंदू मेंबरच अध्यक्ष बनल. मंदिर बुद्धाचं, ठीक आहे, आणि अध्यक्ष हा कलेक्टर राहील. तो हिंदू कलेक्टर असेल तर कलेक्टर राहील, आणि तो जर हिंदू कलेक्टर नसेल तर मग त्या कमिटीतल्या हिंदू मेंबरपैकी एक राहील आणि त्याला महंत म्हणून. चार सदस्य गैरबुद्ध. गैरबुद्ध म्हणजे ते ऑब्विसली बाकीच्या धर्माचे नाही, हिंदू धर्माचेच, ठीक आहे. आणि चार सदस्य बौद्ध धर्माचे नाही. म्हणजे हे पाच सदस्य हिंदू झाले आणि मंदिर आहे कोणाचं? गौतम बुद्धाचं.